कली सर्व पंथात जो श्रेष्ठ ज्ञाता, जनावंद पाने पंथात महापात्र आचार्य श्रीनागदेवा नमस्कार या थोर महानुभावा, नमस्कार या थोर महानुभावा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आवाज लय कमी उडला तुमचा. एक वेळ परमेश्वर नामाचा आपल्याला जय जयकार करायचा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. दंडवत प्रणाम. ज्यावेळेस स्वामी निळभट्ट भांडारकरांच्या घरी गेले होते आणि घरी गेल्यानंतर आमचे त्यावेळेसचे निळभट्ट भांडारकर ब्राह्मण समाजाचे असताना काहीतरी जुने लोक पोथीचं पान पडताळत पाहत होते, लक्षात ठेवा. आणि मग सकाळच्या पोथीचं वाचन करता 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 त्यांच्या अनेक मनात शंका निर्माण झाली होती. आणि मग ती शंका त्यांना ती शंका ते निळभट्ट भांडारकर शोधत होते. ज्यावेळेस आमचे स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पाणीपात्राच्या निमित्तानं, भिक्षेच्या निमित्तानं निळभट्ट भांडारकरांच्या घरी गेले. परमेश्वर तर हा अंतर्यामी असतो, परमेश्वराला सर्व काही कळते. आपण या ठिकाणी बसलेलो आहोत, पण आपलं एक कोणाचं मन लागते का नाही लागत या व्याख्यान मालेते, चित्त आपलं जाग्यावर आहे का नाही आहे, याकडे सुद्धा तुमच्या आमच्याकडे देवाचं सुद्धा लक्ष असते मंडळी, लक्षात घ्या. आणि मग त्याचप्रमाणे परमेश्वर सुद्धा अंतर्गामी आहे, तो सुद्धा सगळ्या जीवाचं चिंतन करत राहतो. आणि म्हणून निळभट्ट भांडारकराच्या घरी गेल्यानंतर ज्या निळभट्टांना शंकेच्या उत्तर शोधता शोधता निळभट्टाला काही त्या पोथीचं पान पाहता पाहता ते उत्तर मिळत नव्हतं. आणि मग निळभट्ट भांडारकर कोणीतरी भिक्षेच्या निमित्तानं आले आहे बा आपल्या घरी. आणि मग त्या निमित्तानं स्वामी दरवाजात गेले त्यांच्या घरी. आणि गेल्यानंतर स्वामींना स्वामींनी ओळखले त्या निळभट्ट भांडारकरांना, हे यांना काय हवं आहे. आणि मग निळभट्ट भांडारकरांना काय हवं आहे असं म्हणून स्वामींनी भट्टो मागील फालकी पहा हे शब्द उच्चारताच निळभट्ट भांडारकर स्वामींच्या इकडे पाहू लागले. पाहता पाहता त्या जीवाला त्या परमेश्वराचा एक प्रकारे वेध निर्माण झाला. आणि मग ज्यावेळेस निळभट्ट भांडारकर त्या पोथीचं त्या शंकेचं निरसन शोधता शोधता मागील पानावर पाहत होते. पाहता पाहता त्यांना ते उत्तर मिळालं आणि ते उत्तर म्हणजे ते उत्तर त्यांना मिळालं आणि उत्तर मिळाल्याबरोबर लगेच स्वामींसोबत स्वामींच्या इकडे पाहता पाहता लगेच वेधून गेले आणि त्यांना ते उत्तर मिळालं. लगेच निळभट्ट भांडारकरांनी आपल्या पत्नीला सांगून दिलं की आता आम्ही जातो. निळभट्ट भांडारकरच्या पत्नीनं आंघोळीला पाणी टाकलं होतं मंडळी. आणि निळभट्ट भांडारकरची पत्नी म्हणत होती, अहो तुम्ही आंघोळ करून घ्या. आणि मग निळभट्ट भांडारकर बोलू लागले, नाही आता मला आता आंघोळ करायची नाही, माझी आंघोळ आता झाली, आता माझ्या स्वामी बरोबर जे माझे हितचिंतक होते, जे माझे उद्धारण करते होते, ते उद्धारण करते मला आज भेटलेले आहे. आणि लगेच स्वामीच्या पाठीमागं निळभट्ट भांडारकर निघून गेले. लक्षात ठेवा, त्यावेळेचा असा कोणता ग्रंथ आहे की त्या ग्रंथ पाहताच निळभट्ट भांडारकराला त्यावेळेस उत्तर मिळालं. आणि मग तो ग्रंथ होता श्रीमद भगवद्गीता. त्या श्रीमद भगवद्गीतेमधला असलेला श्लोक सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरण व्रज अत्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व धर्माचा त्याग करून तुम्हाला शरण ये. आणि मग निळभट्ट भांडारकर स्वामींसोबत निघून गेले. सरांनी सांगितलं, निळभट्ट भांडारकर आमचे निळभट्ट भांडारकर स्वामींच्या सन्निधानात असताना सोळा वर्ष राहिले. लक्षात ठेवा, कधी पाठ दिसू दिली नाही स्वामी. निळभट्ट भांडार कधी पाठ दिसून दिली नाही. आपण तर अशा अज्ञानी जो कधी स्थानाला पाठ देतो, कधी प्रसाद वंदनाला पाठ देतो. लगेच आपल्याला प्रसाद वंदन येत आहे, पण लगेच आपण पाठ मोरे करून नाही आता आपल्याला जायचंच आहे, राहू द्या प्रसाद वंदन. त्या प्रसाद वंदनाला पाठ देतो, स्थानवंदनाला पाठ देतो. एखादा मार्ग, एखादा आश्रम जर कुठे रस्त्यात जर लागला, त्या आश्रमाला सुद्धा आपण भेट देत नाही. आमचे निर्वे स्तोत्रामध्ये म्हणतात, संतांच्या दर्शनी होती पापा पूर्ण, तयाचा अभयारण्य करावा कोणे भलते नवंदाने. संतांच्या दर्शनानं पापाचं पुरच्छनन होतं मंडळी, लक्षात ठेवा. कितीतरी अनंत जन्माचं पाप त्यांच्या दंडवतामुळे आपलं पापाचं शाळण होते, पण तरी पण आपण दंडवताचा अव्हेर करतो. कसा तो निळभट्ट भांडारकार असेल की ज्या निळभट्ट भांडारकरांना सोळा वर्ष सन्निधानात राहून स्वामीची निळभट्ट भांडारकरांनी कधी पाठ दिसून दिली नाही, कसा तो भक्त असेल, लक्षात ठेवा. येताना सुद्धा स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर सुद्धा आपली पाठ सुद्धा दिसून दिली नाही. दंडवत जरी करत होते तर निळभट्ट भांडारकार असे माग माग येऊन लगेच पाठमोरे होऊन जात होते. लक्षात ठेवा. आपण तर एखादे महात्मे आले, एखादे संत आले, एखादे ज्ञानी आले, एखादे अधिकरण आले, आपल्याला वाटते आपल्या जीवनामध्ये नाही आता आपल्याला, कारण की आपण कधी सुपारी किंवा काहीतरी द्रव्यदान दिल्याशिवाय आपण कोणत्याही साधू संताला भेटत नाही. हा भेटीचा एक प्रकार विधी असतो. पण आपल्या मनात कधी कधी शंका निर्माण होता, आपण साधू संत आले, आपल्याला आपल्याला आता द्यावं लागते का पैसे, द्यावं लागते का काही द्रव्य, आणि म्हणून त्यासाठी आपण साधू संतांना भेटत सुद्धा नाही, लक्षात ठेवा, दंड सुद्धा करू शकत नाही. आपल्या मनात एक प्रकारे शंका निर्माण होते. पण आमचे साधू संत जे आहे, महंत जे आहे, आचार्यगण जे आहे, ते काही तुमच्या खिशातून म्हणा किंवा तुमच्या घरातून पैसे काढण्यासाठी आले नसतात, पण आपणही त्याला पाठ देऊन टाकतो. लक्षात ठेवा, त्यांचं दर्शन घेऊ शकत नाही, त्यांच्या ज्ञान ज्ञानाचा लाभ आपल्याला मिळू शकत नाही. लक्षात ठेवा, हे आपलं काहीतरी पूर्वजन्मीचं भाग्य असते. बाईसांच्या घरात स्वामी गेले, बाईसांच्या घरात स्वामी गेले, काहीतरी बाईसांना पूर्वजन्मी त्या परमेश्वराची सेवा घडली आणि म्हणून देवाने घरात जाऊन संबंध दिला. परमेश्वरांनी त्या घराला जाऊन संबंध दिला, बाईसांना प्रेमाचा अधिकार घडवला. आपण सुद्धा त्या परमेश्वराला प्रेम मागितलं पाहिजे, लक्षात ठेवा, ज्ञान मागितलं पाहिजे. या माहीमभट्ट या सभागृहाचं जे नाव आपण ठेवलेलं आहे माहीमभट्ट सभागृह आहे. जसा माहीमभट्ट एक प्रकारे सूर्यासारखा चमकत होता, त्याच्या ठिकाणी किती सारे ज्ञान होतं, सामुग्री होती ज्ञानाची. हे ही सुद्धा पंचकृष्ण समाज प्रबोधन व्याख्यान माला म्हणजे एक ज्ञानाची सामुग्री आहे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा परमेश्वराच्या ज्ञानाची अप्राप्ती आपण भावल्या गेली पाहिजे. मला सुद्धा धर्म आचरताना त्या परमेश्वराचं ज्ञान माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालं पाहिजे. लक्षात ठेवा, ज्ञानाची प्राप्ती माझ्या जीवनामध्ये माझं माझ्या जीवनामध्ये मी या पाच दिवस या व्याख्यानमालेमध्ये जर उपस्थित राहत आहे तर मला स्मरण घडलं पाहिजे, त्या परमेश्वराचं नामस्मरण घडलं पाहिजे, मला शास्त्र आलं पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये अप्राप्ती भावली पाहिजे. मला चार साधन घडत नाही, पण चार साधनापैकी मला स्थान जर घडत असेल त्या स्थानावर जाऊन दंडवत करणे अत्यंत महत्वाचं आहे. या गावात जरी महानुभाव संप्रदायाचं एक घर आहे, पण आमचे परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या ठिकाणी येऊन तुम्हा आम्हा सर्वांना त्याग करायला सांगितलं. सरांनी सांगितलं, त्याग करायला सांगितलं. त्यागाचं प्रतीक असलेलं हे स्थान आहे मंडळी, लक्षात, अत्यंत महत्वपूर्ण हे स्थान आहे. ते स्थान आपल्याला घडणं हे सुद्धा एक प्रकारे दुर्लभ आहे. बाबांनी सुद्धा सांगितलं, देव आठवणारा दुर्लभ आहे, लक्षात ठेवा. देव आठवणारा तर दुर्लभ आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्ही सुद्धा दुर्लभाचे दुर्लभ आहे. एखादा वासनिक एखादा नामधारक असन तुमची सुद्धा भेट घ्यावी असा सुद्धा आमचा कधी कधी मानस असतो. या दिवाळीच्या पर्वामध्ये एवढी मोठी व्याख्यानमाला घ्यावी आणि तुम्हा सर्वांचं आमच्या ठिकाणी तुम्हा तुम्हा सर्वांचं एक प्रकारे दर्शन व्हावं, हा एक हे एक दुर्लभच आहे. आणि म्हणून असा योग आपल्या जीवनामध्ये प्राप्त व्हावा अशी ईश्वराला आपल्याला आराधना करायची असते, प्रार्थना करायची असते. ती आपण प्रार्थना करतच नाही. जसं सरांनी सांगितलं, धानाईसाच्या धानाईसेला धानाईसानं माहीमभट्टाच्या निळभट्टाच्या हातून पूजा करून घेतली होती, त्यांनी पूजा करून घेतली होती, लक्षात ठेवा. तसं आपल्या जीवनामध्ये आपल्याजवळ काही जरी नसलं तर चालेल. देवाने सांगितलं, देव तो हृदय काम्यकी, हा देव आपल्या अंतःकरणात असला पाहिजे. त्या देवाला आपण आठवलं गेलं पाहिजे. त्या परमेश्वराचं स्मरण आपल्या जीवाच्यानं साध्य झालं पाहिजे. कारण की प्रपंच हा नाशिवंत आहे. सरांनी सांगितलं, प्रपंच हा नाशिवंत आहे. त्या प्रपंचामध्ये अनेक दुःखरूप आहे. दुःखरूपता, पापमूळता, अनित्यता हे तिन्ही होती तर संसारा वाचून अनेक काही गोमटे असे. या प्रपंचामध्ये जर दुःख नसन, पाप नसन, अनित्यता नसन, या संसारापेक्षा कोणी संसार केला असता, लक्षात ठेवा. आणि म्हणून हा संसार दुःखमय आहे. दुःखमय असलेल्या संसारामध्ये आपण पडलेलो आहोत. आणि मग या दुःखमय संसारामध्ये पडत असताना परमेश्वराची सुद्धा प्राप्ती भावना ही सुद्धा अत्यंत गरजेचं आहे.
ती माझ्या जीवनामध्ये प्राप्ती व्हावी ही तळमळ आपल्या ठिकाणी असावी. सरांनी विदर्भाचा महिमा निरूपण करत असताना एका सालबर्डीच्या सशाचं सुद्धा सालबर्डीच्या सशाचं सुद्धा हे दिलेलं आहे, उदाहरण दिलेलं आहे. आपल्या विदर्भाच्या जरी मध्य प्रदेशात असेल ते स्थान, पण आपल्या अमरावती जिल्ह्यामधील असलेल्या सरहद्दीवर असलेलं ते स्थान आहे सशिक रक्षण, ते सुद्धा एक महत्वपूर्ण असलेलं ते स्थान आहे. ज्यावेळेस सशा त्या पारध्यामध्ये पैज जुंपली असताना तो पारधी त्या सशाच्या पाठीमागं धावत होते आणि धावत असताना पैजेचे असलेला तो ससा स्वामीच्या मांडीखाली लपून बसला. स्वामीला श्री शरण आला. ज्यावेळेस पारधी स्वामींजवळ आले होते आणि पारधी स्वामीजवळ आल्यानंतर ते पारधी स्वामींना म्हणू लागले, जी जी आमचा हा ओढीचा ससा आहे, आमचा ससा तो आम्हाला परत द्यावा की. स्वामी म्हणू लागले, हा जीव की प्राण, तुमचा तुमचा जसा जीव आहे तसा या प्राण्यांचा जीव आहे, तुम्ही या प्राण्याला का मारता? आणि म्हणून स्वामींनी अहिंसापर त्यांना प्रबोधन केलं. पारधी शमून गेले, शांत झाले आणि पारध्यांनी स्वामींना वचन दिलं, आजपासून आम्ही कधीही हिंसा करणार नाही. आणि तेव्हापासून पारध्यांनी त्या कधी हिंसा केली नाही, लक्षात ठेवा. पण महत्वपूर्ण त्या स्थानावर स्वामींनी एका सशाला महात्मा असं शब्द उच्चारला आहे. कोणी कोणाला महात्मा म्हणते का हो? पण एका प्राण्याला आमच्या स्वामींनी महात्मा म्हटलं, लक्षात ठेवा. किती अत्यंत महत्वपूर्ण असलेलं विधान स्वामीचं आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून स्वामी म्हणतात, हांगा येत शरण आल्या काही मरणसे. या ठिकाणी जर कोणी शरण आला असेल त्याला आम्ही मरण देत नाही, लक्षात ठेवा. ज्यावेळेस हे उद्गार ज्यावेळेस स्वामींनी काढलं त्यावेळेस खरा मराठीचा जन्म झालेला आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून आजही आपण महाराष्ट्रभर बारा मार्च म्हणून मराठी दिन साजरा करत असतो, लक्षात ठेवा. अत्यंत महत्वपूर्ण या विदर्भाचा महिमा आहे मंडळी, लक्षात ठेवा. या विदर्भानंच अनेक संत दिलेले आहे. या विदर्भानंच आम्हाला संत गाडगे महाराज दाखवून दिलेले आहे. शेणगाव येथील असलेले संत गाडगे महाराज गावोगाव फिरत होते, खराट्यानं संपूर्ण गाव झाडत होते. आणि गाव झाडून झाल्यानंतर एकांत ठिकाणी बसत असताना त्यावेळी त्यांच्या मुखामध्ये गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे वाक्य उद्गारलं जात होतं, लक्षात ठेवा. आज संपूर्ण महाराष्ट्रभर संत गाडगे महाराज स्वच्छता अभियान राबवत आहे, लक्षात ठेवा. पण त्या अगोदर आमचे तिसरे अवतार भगवान श्री चक्रपाणी महाराज चक्रपाणी महाराजांनी सुद्धा साडेआठशे वर्षापूर्वी हातात झाडू घेऊन संपूर्ण द्वारकेतील गला गल्या गोदरा स्वच्छ करून संपूर्ण त्या गल्लीतील कचरा घेऊन संपूर्ण गोमती नदीच्या तीरावर टाकत असायचे. संत गाडगे महाराज आज आहे, पण त्याच्या अगोदर आमचे तिसरे अवतार श्री चक्रपाणी महाराज होऊन घेतले, लक्षात ठेवा. ते एक प्रकारे स्वच्छतेचे दूत होते. आणि मग संत गाडगे महाराज आम्हाला या विदर्भानं दिलेले आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ही सुद्धा आम्हाला विदर्भाने दिले, हा एक सुद्धा विदर्भाचा महिमा आहे, लक्षात ठेवा. अनेक संत या विदर्भामध्ये होऊन गेलेले आहे. काय सांगू या संताचे उपकार, मज जागविती निरंतर. अनेक संत या विदर्भाच्या भूमीत होऊन गेलेले आहे. सरांनी रुक्मिणीचं सुद्धा खूप उदाहरण दिलेलं आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांना सासरं होण्याचं भाग्य या ठिकाणी लाभलेलं आहे, हे सुद्धा सरांना सरांनी दिलेलं आहे, लक्षात ठेवा. किती अत्यंत महत्वपूर्ण विषय. सरांनी एक एक वाक्य सरांचं जर तुम्ही ऐकता तर मनाला एक प्रकारे एक एक शब्द सरांचा आपल्या हृदयाच्या पटलावर असा भिडणारा शब्द आहे, लक्षात ठेवा. आणि मग ते सुद्धा भाग्य आपल्याला लाभलेलं आहे मंडळी, लक्षात ठेवा. आपण खरे भाग्यवान आहोत. एवढा मोठा व्याख्याता आपल्या अमरावतीला, अमरावती जिल्ह्याला, आमच्या अमरावती जिल्हा ग्रामीण महानुभाव सेवा मंडळाला लाभला, हे एक सुद्धा एक आमचं भाग्य आहे. आणि हाही एक प्रकारे एक विदर्भाचा महिमाच आहे, ज्याचा अनुबंध आम्ही जोडलेला आहे अंजनगावकर या नावामध्ये. हे एक विदर्भाचा महिमाच आहे. विदर्भाने काय काय केलं, आमच्या सिंधुताईचं नाव घेतलं आमच्या सरांनी. पिंपरी मेघे येथे राहणारी सिंधुताई सपकाळ ही महानुभाव संप्रदायाची होती, लक्षात ठेवा. ज्यावेळेस आमचे संत महात्मे ज्यावेळेस पुण्याला ताईंचं दहन झालं, कैवल्यवाद झाला, त्यावेळेस आमचे संपूर्ण संत महात्मे आमच्या सिंधुताई सपकाळ यांच्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी सुद्धा त्यांना दहन दिलं नाही, अग्नी दिली नाही, माती दिली, म्हणजे लक्षात ठेवा. ती सुद्धा एक महानुभाव पंथाची एक स्त्री होती. ज्या ज्या ठिकाणी जावं त्या त्या ठिकाणी मी प्रबोधन करावं असा सिंधुताईचा ध्यास होता. सिंधुताईला असे दोन मुलं होते, लक्षात ठेवा. एक चिखलदऱ्याला आहे आणि एक तिकडेच तिकडचं ते पिंपरी मेघेच्या बाजूला एक गाव आहे. आम्ही सर आणि आम्ही त्यांच्या गावाला गेलो होतो.
त्या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहण्यासाठी गेलो. एका पतीच्या निमित्तानं बाहेर पडलेली स्त्री होती, लक्षात ठेवा, सिंधुताई. ज्या पतीने तिला त्रास दिला होता आणि त्या निमित्तानं आमची सिंधुताई बाहेर पडली. सिंधुताईचं नाव संपूर्ण महाराष्ट्र काय, भारत काय, संपूर्ण अलौकिक असं नाव झालं सिंधुताईंचं, लक्षात ठेवा. सिंधुताई अनेक कार्यक्रमावर आपल्या गावामध्ये आली. आमच्या ब्राह्मणवाडा थडी या गावामध्ये सुद्धा सिंधुताई येऊन गेल्या, लक्षात ठेवा. धोतरखेडा या गावामध्ये सुद्धा सिंधुताई सपकाळ येऊन गेला. काय बाई होती, लक्षात ठेवा. काय वजन होतं, नऊवारी पातळ नेसायचा. वय जास्त असताना सुद्धा सभा मंडपात येत असताना सुद्धा बाईचा काय राब पडायचा, लक्षात ठेवा. अशा त्या सिंधुताई सपकाळ होत्या, म्हणजे लक्षात ठेवा. सिंधुताई सपकाळला आम्ही जवळ पाहण्याचा आमच्या जीवनामध्ये अनेक वेळा प्रसंग आले. जो सिंधुताईचा सपकाळ यांचा जो चिरंजीव आहे अरुणभाऊ सपकाळ, आजही ते चिखलदऱ्याला आहे, ते माझे सतीशिष्य आहे. त्यांच्यासोबत जाण्याचा योग आणि सिंधुताई सोबत राहण्याचा योग अनेक वेळा आम्हा सगळ्यांना प्राप्त झालेला आहे, लक्षात ठेवा. हे विदर्भातल्या असलेल्या सिंधुताई आहे. एक राष्ट्रपती सुद्धा आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये होऊन गेली, ती सुद्धा प्रतिभाताई पाटील आहे. आज आपला जरी आपला तरी पदर आपला कधी खाली पडतो, कधी वर पडतो, पण आमच्या राष्ट्रपती ताईंचा पदर, प्रतिभाताई पाटीलचा पदर आजही डोक्यावरून खाली पडत नाही, लक्षात ठेवा. आपले तर पदर काय विचारतात. आपले सासरे जरी आले, कोणी ज्येष्ठ मंडळी आले तरी तो कमरेला पदर असतो, लक्षात ठेवा. सांगा काय पाहिजे, सांगा काय पाहिजे तुम्हाला. कधी कधी मला सांगतं माझे सून म्हणते, मग सांगा काय पाहिजे, मला वाटतं की मारते काय बापा, आलं का लक्षात? पण अशा आमच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील पाटील त्यांचा सुद्धा एक डोक्यावरचा पदर त्यांनी खाली पडू दिले दिला नाही. ही सुद्धा व्यक्ती ही सुद्धा व्यक्ती तिचं जळगाव जिल्ह्यातलं जरी माहेर असेल, पण आमच्या दर्यापूर तालुक्यातील असलेलं त्यांचं चंद्रपूर हे गाव तिचं सासर आहे. आणि त्याचे त्यांचे पती देवीसिंग शेखावत, कैवल्यवास झाला वाटतं देवीसिंग शेखावत त्यांचा. आणि हा एक सुद्धा एक विदर्भाचा महिमा आहे ज्यांनी आपल्या डोक्यावरचा पदर खाली पडू दिला नाही. वामोरी शिक्षण संस्थेचे असलेले पूज परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय ज्ञानयुक्त त्रिदंडीयुक्त प्रातस्मरणीय परमपूजनीय मामाजी आज अनेक विद्यार्थ्यांना घडवत आहे. ते सुद्धा एक विदर्भातलंच एक महत्वपूर्ण असलेलं व्यक्तिमत्व आहे मंडळी. आज कितीतरी विद्यार्थी या मानवा संप्रदायामध्ये घडत आहे. कितीतरी विद्यार्थी त्या शिक्षण संस्थेमधून येऊन तुम्हा आम्हा सर्वांना प्रबोधन करत आहे, नव चैतन्य समाजामध्ये निर्माण करत आहे. लक्षात ठेवा, ते सुद्धा एक खेरवाडी या गावामधले आहे आणि ते एक विदर्भातलेच आहे. लक्षात ठेवा, हा एक आपल्या विदर्भाचा एक महिमाच आहे. अनेक विदर्भात होऊन गेलेले संत आहे मंडळी, त्या संतांचा आणि विदर्भाचा महिमा खूप फार मोठा आहे. आणि म्हणून कितीही सांगितलं तर विदर्भाचा महिमा सरांनी सांगितलं आहे. सांगितल्याप्रमाणे दोनशे पान जरी लिहित बसलो तर ते पान संपत नाही असं सरांनी आम्हाला सांगितलं. खरंच सर, हा विदर्भ फार मोठा आहे. या विदर्भाच्या मातीनं आम्हाला काय काय दिलं? राऊळ माय राऊळ बाप. त्यावेळेच्या स्त्रींना स्त्रियांना माहेर नव्हतं. एखाद्या स्त्रियांना एखाद्या स्त्रीला जर त्रास जर झाला ना, ती स्त्री मनाची सावळापूरची आमची लेक म्हणायची की मी जातो आता माझ्या माहेरला. तिचा मालक चकित होऊन जायचा आणि कुठे जात तर पाहतो आता तुला. आणि मग ती स्त्री सावळापूर सरळ रिद्धपूरला यायची. श्री प्रभू बाबा स्वतःचे बोलायचे, गोविंद प्रभू बाबा माझी लेक येईल म्हणे, तिला साडी चोळी घ्यावे लागल म्हणे, तिला पाहुणचार करावं लागल म्हणे. आणि मग असं म्हणता स्थिती त्यांची ओक्साबोक्षी करत असलेली सावळापूरची लेक त्यांच्या घरी यायची. लक्षात ठेवा. असे चौथे अवतार मानवा संप्रदायाचे असलेले चौथे अवतार श्री गोविंद प्रभू महाराज एकशे वीस वर्ष या विदर्भामध्ये होते मंडळी. हा एक सुद्धा एक प्रकारचा विदर्भाचाच महिमा आहे. ज्या श्रीप्रभू बाबांचं नाव काढताच आपल्या डोळ्यामध्ये अंतःकरणामध्ये एक प्रकारे अश्रू दाटून येतात. लक्षात ठेवा. राहुल माय राहुल बाप असं प्रेरित असलेलं व्यक्तिमत्व, गगनाची वास पाहत असलेलं असं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे श्रीप्रभू बाबा. लक्षात ठेवा. हा सुद्धा एक प्रकारे विदर्भाचा महिमाच आहे. ज्या आपण सन्निधानात आहोत, जे आपल्याला सन्निधान मिळून राहिलं, खरोखर आपण बारा किलोमीटर असलेलो आपण आहोत, त्या श्रीप्रभू बाबाच्या आजही सन्निधानात आहे. मला तरी आजही तरी कधी कधी माझ्या मनाशी अंतःकरणाशी वाटतं, झोपताना विचार करतो, आजही जी ही व्याख्यान मला पंचकृष्ण समाज प्रबोधन व्याख्यान मला जर होतच आहे, ही सुद्धा श्रीप्रभू बाबाच्या सन्निधानातच आहे असं मला वाटते. आणि म्हणून सर बोलता बोलता सुद्धा म्हणतात की खरोखर आपण भाग्याचे आहे, दैवाचे आहे. आणि म्हणून विदर्भाचा महिमा खूप बोलावं फार मोठा आहे, लक्षात ठेवा मंडळी. आणि म्हणून हा विदर्भ फार अत्यंत महत्वाचा आहे. त्या रिद्धपूरची माती, त्या विदर्भातल्या रिद्धपूरची माती आपल्या कपाळा जरी जरी लावली, आपलं जीवन पावन झाल्याशिवाय राहत नाही. आपल्या अंतःकरणामध्ये आलेलं मालिनत्व ते दूर होण्याचं सामर्थ्य अशा या विदर्भाच्या मातीत आहे आणि आमच्या रिद्धपुरात आहे, लक्षात ठेवा. कधी माती भेटते, कुठची माती आपण लावतो का? कुठचेही विशेष आपण कपाळाला लावतो का? आमच्या गावातील असलेल्या युवकांना माहीत नाही. हे बाई महानुभाव पंथाचे लोक आहे, डोक्याला दगड लावतात, पण ह्या आम्ही हे जे पाषाण दिसतात हे आम्ही विशेष म्हणून या विशेषाला संबोधत असतो, लक्षात ठेवा. जुन्या काळी मी पत्र लिहित होतो, विनंती विशेष पत्र लिहिण्याचे कारण की काहीतरी विशेष आहे म्हणून त्या पत्रामध्ये विशेष लिहित होतो. तसंच या पाषाणामध्ये काहीतरी परमेश्वराची असलेली कृपाशक्ती त्या पाषाणामध्ये आहे, त्यामुळे विशेष त्यांना आम्ही संबोधत असतो, लक्षात ठेवा. आणि हे विशेष नुसते आम्ही कपाळाला जरी लावले, आपलं आमचं मालिन्य झालेलं मन पवित्र झाल्याशिवाय राहत नाही, पवित्र झाल्याशिवाय राहत नाही. एवढं सामर्थ्य त्या विशेषामध्ये, पाषाणामध्ये मंडळी, लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्ही सकाळ संध्याकाळ देवपूजा वंदन करण्यासाठी घाई करतो. आज जरी आम्ही बोलत आहे पण आमच्या भगिनीचं मन आजही देवपूजेत आहे. माझा कधी नंबर लागल, कधी लवकर मी दुसऱ्या नंबरवर बसतो का पहिल्या नंबरवर बसतो, आणि कधी लवकर घरी निघून जातो आणि उद्या कधी येतो, लक्षात ठेवा. म्हणजे एवढी तळमळ आमच्या मंडळीच्या ठिकाणी आहे मंडळी, लक्षात ठेवा. हे एक सुद्धा विदर्भाचा महिमाच आहे. या पंचकृष्ण समाज प्रबोधन व्याख्यान मालेत पाच दिवस तुम्ही सामील झालेले आहात. तुमचे सगळे घरदार सोडून, कामधंदे सोडून आजही तुमच्या घरात जातो ना, सगळ्या डब्यामध्ये पाहतो ना, सगळे फराळाचे दिसतात, डब्बे भरलेले आहे. पण तो फराळ काय नाशिवंत फराळ आहे. पण येथे मिळणारा जो फराळ आहे, ज्ञानाचा जो फराळ आहे, तो अत्यंत महत्वपूर्ण असलेला फराळ आहे म्हणजे लक्षात ठेवा. आणि ह्या ज्ञानाच्या फराळाचा आपण जो लाभ घेत आहे, तुम्ही सगळे विदर्भाचीच मंडळी आहे. आणि हाही एक प्रकारे विदर्भातला एक महिमाच आहे, या भक्तांचा विदर्भाचा एक महिमाच आहे. किती आर्त आहे या जीवामध्ये. जेवा म्हटलं तर जेवत नाही, पाणी प्या म्हटलं तर पाणी पित नाही.
तहाने लागले तर उठत नाही, उठा म्हटलं तर उठत नाही. हे एक विदर्भाचा महिमाच आहे. आपण उठत नाही, तहान लागले तर उठत नाही, पाणी लागलं तर पाणी पित नाही, जेवा म्हटलं जेवत नाही. पण आपल्याला त्या परमेश्वराची मंडळी आवड आहे, ज्ञानाची आवड आहे. आमचे सर बरेच वेळा म्हणतात, अन्न हे उदर भरण्याचं काम करते, तर ज्ञान ही जीवाला उद्धरण्याचं काम करते. लक्षात ठेवा, ज्ञान हे जीवाला उद्धरण्याचं काम करते आणि मग ज्ञानाशिवाय उद्धार नाही. स्वामी सुद्धा म्हणतात, याने अवतारे जणू उद्धरे कैच न उद्धरे. या कलियुगामध्ये भगवान श्री चक्रस्वामीचा अवतार, या अवताराकडून जेवढा जीव उद्धरला जातो तो कोणत्याच अवताराकडून जीव उद्धरला जात नाही मंडळी. आणि तो अवतार म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रस्वामीचा अवतार आहे.